ब्लॉगची सुरुवात आज कांद्यापासून होते.
बाम लावतो का? बाम लावतो का? बघ काय जाणार रे.
काय तिथं तन्मय रागवलाय. तन्मयने डायरेक्ट आम्हाला घराच्या बाहेर टाकलंय.
तुला डोकं
बाहेर काढलं. अंडा फोडला, याच्या घरी अंडा फोडला. मार गडी मार, अरे कर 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 चड्डी कर. तर शुभ सकाळ मंडळी. त्या ब्लॉगची सुरुवात आज कांद्यापासून होते. तर आम्ही सगळीजण आलेलो आहोत कांद्याची पोती घ्यायला. धुकं दिसतंय समोर, पाऊस
बेवडा बेवडा.
देखो काही सुबह सुबह लफडा चालू.
ए अण्णा,
वन साइड
काकाची होती होती.
समोर धुकं दिसतायत.
अंघोळ नाही केली आहेस.
अंघोळ नाही केली तर म्हणून धुकं दिसतंय समोर.
मला तुझा मोबाईल तू तू ठोकला बघ.
चला काका, आज पार्टी द्यायला ठोकलेत ना काका, म्हणून पार्टी देतील आज आपल्याला.
अरे कुठे चाललाय?
ए भाई, आमचा ड्रायव्हर नवीन आहे बघा गाईज.
हे शिंपले दाखव, शिंपले दाखव.
संडे मॉर्निंग, चिंबोरी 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 चिंबोरी, मस्त पापलेट सुरमई.
मावरा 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 शिंपले, मुठ्या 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 मुठ्या.
अरे नक्कीच तू कावळा आगला का?
रविवारचे दाजी दाजी. ते कोणावरती? ते टकलूवरती.
बघ इथे रडारमध्येच आहे वाटतं.
वरती वरती क्षेपणास्त्र लावलेले आहेत, मिसाईल पडू शकते कधी पण. अजय मा गाडीतले.
मावशीने खाणीतले मासे आणलेत.
अरे पण चाललंय कुठे मला ते?
मेरे को कॉफी चाहिए था रे, कॉफी
आणि समोर पाऊस.
भाई, कॉफी कॉफी है क्या?
लेना नहीं, औकात में रह, औकात में बैठ चाय ले.
इशारा कॉफी है. साले नॉन गियर का ड्राइवर, हाँ चलाने तो आता नहीं, किधर भी डाल रहा है.
किधर भी डाल रहा है, किधर भी.
कौन किधर डाल रहा है? साला नॉन गियर का ड्राइवर है.
सक्सेसफुली आलेली आहे.
हा बघा काय बोलतोय, कांदे तुमचे होते की आमचे?
बाम लावतो का? बाम लावतो का? बघ काय जाणार रे.
ए भाडं माग, तू भाडं माग. ए घरी भाडं माग.
असला भाडा बाम लावला आम्हाला. साला उतरला रशीदला बसला होता तू लेकेच्या.
पराग बसला तेव्हा परागला जबरदस्ती पण नाही केली त्यांनी. नको रे पराग, मी बसतो.
अरे मग मी अरे मी अरे माझा काही इंटेन्शनच नव्हतं बाबा असं.
नको रे नको. हा काय घंटा इंटेन्शन इंटेन्शन आम्हाला.
अरे बाबा देवा शपथ, मी इथे गप्पा बसणार नव्हतो.
अरे जा रे देवा शपथ. हा हा मी इथे गप्पा बसणार नव्हतो का, नाचत बसणार होता.
कारण का? कारण रक्षितला जाऊन दे लवकर. मी तुमच्यासाठी चालत होतो, कळला? तुमच्यासाठी चालत आलो.
बाम लाव झाला.
तर गाईज बकचोदी तर काय चालूच राहणार आहे. त्या पटाकन नाके आते पद्धतशीर और बकचोदी करने के लिए निकलते, फुल मचा करेंगे. आज भी पूरा डेली ब्लॉग रहेगा, एंडिंग तक देखना आप लोग.
तर गाईस दुपारचं जेवून आणि आता बाहेर पडलेलो आहे, कारण पाऊस आणि होता नाही, पाऊस पण आता परत चालू झालाय बारीक बारीक. वातावरण मस्त थंडगार झालंय. पण आता भाई बकचोदी चालू. डायरेक्ट वॉशिंग सेंटरला जातोय रोशनच्या, सगळेजण तिकडेच आहेत. आणि आता मजा करू, पाऊस पण जोरात लागतो, पटापट जाऊ.
गाइस, पहले हम लोग खेलते थे ओप्पो के फोन में, अभी सबके पास आईफोन आ गया है. आज से ग्राइंड, आज से फुल ग्राइंड करेंगे हम लोग पबजी में.
यस, अभी ऊंचा डिवाइस. भाई मस्त एकदम भीग के हम लोग जा रहे हैं तन्मय के घर.
हा
मस्त एसी में बैठेंगे चिल में और पबजी फुल दनादन पट से हेडशॉट.
काय बोलतो?
बारिश भाई फुल गिर रहा है आज. सगळं चिखल चिखल ओला ओला घाण करून टाकलाय.
याला बघितलं दरवाजा नाही खोलणार.
अरे इड आहे का रे इथं?
ए खोल ना, आम्ही पबजी खेळायला आलोय. तू कशाला आला?
चला तन्मय, इड आहे का रे तू? रोशन मूर्ख आहे रे तू, बाहेर काढ.
म्हणजे गेल्यानंतर मारली असती ना. तुला डोकंच नाही रे.
काय त्याचा तन्मय रागवलाय, तन्मयने डायरेक्ट आम्हाला घराच्या बाहेर टाकलंय. तन्मय खोल, मीच एकटा आहे फक्त. तन्मय
पबजी खेळायला आलोय.
अरे आबा, आम्ही पबजी खेळायला आलोय रे.
अरे इमानदारीने इमानदारीने. ए खोल ना,
खोल खोल.
तुम्ही दोघं या, तुझा घरी.
चल खोल, चल लगेच.
अरे येडा आहे रे
ए तन्नू, याने आज काय केलं ना, याला मारूया आपण.
अरे खोल चल. हा चालेल चल.
आपण किती जण आहे माहिती आहे ना?
अरे चल इमानदारीने पबजी घेऊ चल.
श्रीजित आणि पराग पण येतोय.
अरे बोललो ना नाही करत मस्ती तर नाही करत, ये चल, रडू नको चल.
काल सारखा मारूया याला काय केलं तर.
अरे चल खोल,
कल बहुत मारा रे इसको, रात को तो इसको इतना मारा ना कल को चद्दर में
चल खोलतोय, चल
तन्मय,
डाला उनके.
खोलतोय, चल खोलतोय.
चल आलो चल. तन्मय
त्याची ऍक्टिंग करून दाखव याला ब्लॉग मध्ये.
हे हे लाईट गेली तन्मय, लाईट गेली, हे लाईट गेली आहे.
नाही रे,
तर गाईस फायनली आम्ही तन्नूचं मन जिंकलं और तन्नू हम लोग का भी अंदर लेगा. हा साला हे बो बोने आहे तुझ्या, तू घेऊन जायचा लायकीचा नाही रे कुठे.
अरे बिल्डिंग में रहने का लायकी का नहीं, इसको चाल में ही रहने का अच्छा है.
जे बनवतोय जेवण. पुण्याचा पुण्याला राहून एक वर्ष कोर्स केलेला आहे मी. पुण्याला
फुल फार्म हाऊसची फिलिंग आली ना.
पुण्याला राहून एक वर्ष कोर्स केलेला आहे.
अरे हा शेंद्रे मीठ टाकतो, शेंद्रे मीठ. तो तेच टाकतो तो घरात. तुझ्या आईला फुटला तो.
अंडा फोडला याच्या घरी, अंडा फोडला.
फेकायची काय गरज आहे
येडा आहे का रे रोशन?
तुला? किती अरे तुला बीप किती करायला
अंडा हे यांनीच टाकला रोशनने.
ए तन्मय, अभी तेरे को पता है तेरे को क्या करने के वो आज से.
बाहेर काढ रोशनला, रोशनला बाहेर काढ.
मी नाही टाकलंय, मी त्याला आता पण सांगतो.
हे रोशन नीट टाकलं. बावर्ची आपला शेफ दाखवणार आपल्याला अंडा राईस बनवून. काढ काढ चड्डी, काढ काढ चड्डी, काढ चड्डी, काढ काढ चड्डी. धडाक धडाक धडाक.
काढ चड्डी, काढ चड्डी, मार मार गडी मार. अरे काढ मार मार, काढ चड्डी, काढ चड्डी, काढ चड्डी. बावर्ची.
ऐक ना,
के नशे में है वो, नशे में, उनके नशे में है.
हा
ये नको थांब.
हा बावर्ची, बावर्ची आता इथे कांदे चिरतायत. तरी किती मिनिटात होऊन जाईल बावर्ची? हा
अजून वेळशी कटिंग काम चालू झालंय. तिथे तिथे भात उकळत आहे आणि इथे कटिंग शिजत आहे.
हो, शिजत आहे, शिजत आहे.
थोडा वेळ लागेल पण प्रोग्राम चांगला होईल होईल.
ठीक आहे. हो हो नक्कीच बावर्ची, तुम्ही तुमच्या चव दाखवा, हात हात- हाताची चव दाखवा तुम्ही तुमच्या. फुलाची दावत होने वाले है तन्नू के घर पे, मस्त मजा करेंगे आज. तर बावर्चींनी थोडी ते मिस्टेक केलेली आहे.
हा, ते स्वतःच्या
मीठ थोडं जरा कमी झालंय बावर्ची. पुण्यावरनं जरा कोर्स कमी पडला, अर्धे पैसे भरले नाही पुण्याचे. ड्राइवर ने अच्छी तरीके से ट्रैफिक से गाड़ी निकाले है पावर में एकदम. और अभी हम लोग जा रहे हैं, मस्त सुहाना मौसम, मौसम अच्छा दिख रहा है.
मानकोली के तरफ.
मानकोली की तरफ हमारी गाड़ी जा रही है
ये मोटा गांव का सबसे लंबा ब्रिज है, एक किलोमीटर का.
और
अभी हम उस पे जाने वाले हैं.
ड्राइवर भी अच्छा ही है, अभी तक तो अच्छा ही चलाया है. अभी हम लोग मस्त एकदम चाय पीने के लिए जाने वाले हैं. मस्त वातावरण आ, और वातावरण पर मस्त एकदम ठंडगार हो चुका है.
चाय के साथ पानी पियेंगे.
अभी ब्रिज पे जाएंगे, मजा करेंगे. आणि तन्मयच्या घरी काय वाट लावली ते तुम्हाला दिसलाच असेल.
पहुंच गए बिट्टू द चाय वाला.
गरमागरम चहा आणि हा आपला मानकोली ब्रिज. थोडं मानकोलीवरती थांबलेलो, मस्त एकदम फ्रेश हवा खाऊन. आता इथेच ब्लॉग एंड करतो मी. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन ती तोडून टाका आणि असंच प्रेम राहून दे गाईज.